61 वाटा मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला, ज्यामध्ये एकूण चार गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. आता इकडे तिघात लढत चालू आहे. कोण होतोय क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणी निकाल घेतला रायबान आणि भुंड्यानं. असं होता का म्हणे. भव्य जुने हिंद केसरी देशमुख पट्ट्याच्या मैदानातला, 61 भाटाच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होणार एक नंबरचा मानकरी? पड्याल पाखऱ्या लखन मध्ये रैना आणि सावकार, आड्याल भुंडा आणि मेहरबान आणि बाजी मारा असा ड्रायव्हर जन या ठिकाणी कोकण गाजवलंय आणि आता घाट गाजवतोय असा हा बिगर मेसीचा कावळा लुसलुसी जॉकी.